सर्वत्र सुखशांती नांदावी, नागरिकांचे आरोग्य चांगले राहावे, रोगराईची साथ गावात येऊ नये यासाठी कार्तिक पौर्णिमेचे दिवशी समस्त ग्रामवासियांच्या वतीने त्र्यंबकेश्वरची ग्रामदेवता श्री महादेवीला बैलगाडी भाताचा बळी अर्पण करण्यात आला. गेली 300 वर्षांपासून ही परंपरा सुरू आहे. या निमित्ताने पुरोहित संघाच्या वतीने श्री गंगा गोदावरी मंदिरात विश्व कल्याणार्थ चंडीयाग करण्यात आला. या निमित्ताने गावातील नागरिकांनी आपल्या इच्छेनुसार आपापल्या घरातून तांदूळ आणून कुशावर्तावर जमा केले. कुशावर्ताच्या पवित्र पाण्यामध्ये तांदूळ भिजवून त्याचा भात तयार करण्यात आला. शिजवलेला भात एका बैलगाडीमध्ये भरण्यात आला. भाताच्या मधोमध टेंभा लावण्यात आला. वेदमंत्रांच्या जयघोषात बलीची यथासांग पूजा करण्यात आली आणि या पूजेचा मान परंपरेने पेंडोळे, देशमुख, मुळे, महाजन आणि खांडेकर या घराण्यांकडे आहे. पूजेचे पौरोहित्य ग्रामपुरोहित वेदमूर्ती सौरभ दीक्षित यांनी केले. बलीची पूजा सुरू झाल्यावर भातामध्ये रोवलेला टेंबा प्रज्वलित करण्यात आला. दीपक लोणारी यांनी सजवलेले हेले गाडीला जुंपण्यात आले. मशाल सांभाळण्याचा मान गंगापुत्र घराण्याकडे आहे. त्यांच्या वतीने हर्षल गंगापुत्र यांनी मशाल सांभाळली. पुढे बँड पथक, त्यामागे भातबलीची गाडी, त्यामागे वेदमंत्राचे पठण करणारे शेकडो ब्रह्मवृंद आणि त्यांच्या मागे शेकडो ग्रामस्थ अशा सर्व लव्याजम्यासह बळीची मिरवणूक ठीक 12 वाजता कुशावर्त तीर्थापासून निघाली. भगवती चौक, बोहरपट्टी, श्री लक्ष्मीनारायण चौक, त्र्यंबकेश्वर मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नगर परिषद कार्यालयासमोर, पोलीस स्टेशनसमोरील श्री महादेवी मंदिरासमोर मिरवणूक नेण्यात आली. तेथे महादेवीला पंचामृत अभिषेक पूजा करून हा बली देवीला अर्पण करण्यात आला, तर मशाल देवी मंदिराबाहेर ठेवण्यात आली. यावेळी हजारो नागरिकांनी परंपरेनुसार देवीला नारळ फोडून प्रसाद आणि मशालीचा अंगारा घरी नेला. यावेळी पुरोहित संघ, श्री महादेवी संस्थान विश्वस्त मंडळ, श्री महादेवीचे पुजारी गाजरेबंधू, राम गंगापुत्र, राजेंद्र गंगापुत्र, VK Gangaputra, Dilip Gangaputra, Rudra Gangaputra, Gangaputra trust मंडळी, विष्णुपंत गाजरे, दादू गाजरे, भूषण भोई यांचे मोलाचे सहकार्य लाभले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धरणे, त्र्यंबकेश्वर.